नाही नरडे. संविधान म्हणजे काय आपण समजून घेऊ. संविधान म्हणजे काय आपण समजून घेऊ, आपण समजून घेऊ. देशाच्या कार्यात नाव आपलं नोंदवू, देशाच्या कार्यात नाव आपलं नोंदवू. संविधान म्हणजे काय आपण समजून घेऊ, आपण समजून घेऊ. देशाच्या कार्यात नाव आपलं नोंदवू. स्त्री पुरुष समान हक्क हे समजणे, सर्व धर्म समभाव एकोपा टिकविणे, समाज व्यवस्था प्रस्थापित करणे, राष्ट्रध्वज व राष्ट्रगीतांचा आदर राखणे. समाज म्हणजे काय आपण समजून घेऊ, आपण समजून घेऊ. देशाच्या कार्यात नाव आपलं नोंदवू. बालकांचे हक्क त्यांना शिक्षणातून सांगू, बालकांचे हक्क त्यांना शिक्षणातून सांगू. शांतता व सुरक्षा यांचे संवर्धन करू. धर्मनिरपेक्ष लोकशाही समजून घेऊ, आपण समजून घेऊ. राष्ट्रीय स्मारके वस्तू यांचे संरक्षण करू, यांचे संरक्षण करू. समाज म्हणजे काय आपण समजून घेऊ. संविधान म्हणजे काय आपण समजून घेऊ, आपण समजून घेऊ. देशाच्या कार्यात नाव आपलं नोंदवू, देशाच्या कार्यात आपलं नाव नोंदवू, आपलं नाव नोंदवू. जय संविधान.
थांबा, थांबा तसंच. थांबा तसंच.